कडबा कुट्टीमध्ये झालेला बदल, इथं बऱ्यापैकी पिढ्यांचा बदल आपण पा पाहतो. याच्यामध्ये पहिली जी पिढी होती ती जवळजवळ वजनाच्या मानाने दोन क्विंटलापर्यंत कडबा कुट्टी येत होती. तीच कडबाकुट्टी आता त्याच्यापेक्षा जास्त कार्यक्षमतेने काम करणारी कडबाकुट्टी सत्तर किलोपर्यंत म्हणजे क्विंटलाच्या आतमध्ये ती आलेली आहे, सत्तर किलोपर्यंत आलेली आहे. आणि वेगवेगळे त्याचे बदल बदल असे झाले की आपल्याला रिस्कसुद्धा शेतकऱ्यांना वापरायला कमी झालेली आहे. आपण ज्या मॉलमध्ये आपण आहोत त्या ठिकाणी तशा पिढ्या सगळ्या ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी. तर त्यांना आपण विचारणार आहोत की कशा प्रकारचे मशीन तुमच्याकडे आहे, कशा प्रकारची सेफ्टी तुमच्याकडे आहे, जेणेकरून दुखापत होणार नाही आणि शेतकऱ्यांना शेतामध्ये जायला काय आणायला जरी वाहतूक करायची असेल तरी ती सोपी पडावं, या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेणं हे सोपं राहावं. अशा बऱ्याच पिढ्यामध्ये इथं तीन पिढ्या आपल्याला दिसतात आहे. त्याच्यामध्ये पहिलं जी पिढी आहे ती जवळजवळ दोन क्विंटलच्या समोरची, नंतरची पिढी एक क्विंटलच्या आसपासची, आणि त्यानंतरचे ह्या जे आधुनिक मशीन आहेत याच्यामध्ये आता यांचं वजन हे जे आहे ते सत्तर ऐंशी किलोच्या दरम्यान, सत्तर पंच्याहत्तर किलोच्या दरम्यान आहे. ते सगळी गोष्ट, सगळी काही माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मी तुम्हाला जे दाखवतोय ती ही जी समोरची मशीन तुम्ही बघताय ही जवळजवळ वजनी दोन क्विंटलच्या समोरची आहे. तर याच्यामध्ये वापरायला बऱ्यापैकी त्रास, आणि त्याच्यानंतर आता ह्या मशीनी जुन्या असल्या कारणानं त्याच्यामध्ये गिअरची संख्या आहे भरपूर, आणि जेवढे गिअर जास्त तेवढं त्याचा रिपेअरिंगचा कालावधी आणि खर्च जास्त. आता नवीन नवीन बदल होत असताना आता त्याच्यानंतरची ही जी आपण मशीन बघतोय तर ही मशीन काय नावाने ती भारत.
ते भारत म्हणून, ते भारत
आणि याला चाप जे याला दोन कटर आहे नाही का, याला दोन कटर आहे.
दोन कटर द्या.
दोन कटर जर तुम्ही जवळ आले तर तुमच्या तेही लक्षात येईल की कटर आम्ही कशाचा बोलतोय. तर ह्या ज्या दोन प्लेट दिसत आहेत ह्या कटर म्हणतोय आपण त्याला, तर ह्या दोन आहे. याच्यानंतर जे होणारे बदल आहेत ते आता तुमच्या आधुनिक जी मशीन म्हणतो आपण किंवा ज्याच्यामध्ये काम करायला सोपं जाईल ते ह्या सगळ्या मशीन आहे ना.
बरोबर, या सगळ्या मशीन.
बर, तर या सगळ्या मशीन त्यांच्याकडे आहेत. आपण त्यांची ओळख पहिले करून घेऊ. भाऊ राम राम, आपलं नाव सांगा.
राम राम. Jai Nirmal, Pragati agro mall, Jalna road, Beed.
बरं, मी जे सांगितलं त्याबद्दल पहिली पिढी, आता ही दुसरी पिढी, आता ही तिसरी पिढी, बरोबर आहे.
हे तिसरी बरोबर.
तर आता याच्यामध्ये काय काय सेफ्टी नवीन आली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वापरायला कसं सोपं आहे?
एक तर सर पहिलं सांगायचं म्हणजे तुम्हाला कन्व्हेअर बेल्ट आहे ह्याला.
बर,
कन्व्हेअर बेल्टमुळं ऑक्सिजनचे ऑक्सिजनचे प्रॉब्लेम भरपूर सॉल्व्ह होतात.
जवळ आले तर तुमच्या लक्षात येईल. बर
म्हणजे ह्यात बोट जात नाही, हात जात नाही.
बर, म्हणजे हा बेल्ट जो आहे हा बेल्ट फिरतो का काम करताना?
हा हा बेल्ट आहे. हां, हा फिरतो, हा फिरतो.
बर, काम कर, बर,
फक्त चारा ह्याच्यावर ठेवायचा, ऑटोमॅटिकमध्ये जातो चारा.
मध्ये ढकलायची गरज नाही.
हो, ढकलायची गरज नाही.
बर बरं, आता ही जी तुमच्या सगळ्या मशीन ठेवलेल्या आहेत याची कॅपॅसिटी किती आहे?
बरोबर. आता वेगवेगळ्या कॅपॅसिटीत तर ह्या मशीनची दीड टनापर्यंत एक तासामध्ये दीड टन.
बर, दीड टन. म्हणजे अशा तुमच्याकडे मशीन किती प्रकारच्या आहेत?
चार प्रकारच्या मशीन आहेत.
चार. तर त्याचे जर समजा असं सांगायचं ठरलं तर खालची मशीन सगळ्यात लास्ट ही किती जनावरांसाठी चालते?
खालची घेतली तर पाच ते सहा जणांसाठी.
ती प एक एका तासामध्ये पाचशे क्विंटल पाचशे किलो चारा काढते ती.
पाच ते मला वाटतं ही मशीन नाही का हे बर, याच्यावरती लिहिलेलं सुद्धा आहे पाचशे ते एक टन आहे ना, म्हणजे अर्धा टन ते एक टनापर्यंत ही मशीन तुम्हाला चाप करून देईल.
हां हां ही मशीन. बरोबर बरोबर एका तासात.
याला सुद्धा बेल्ट आहे.
त्याला पण बेल्ट आहे, प्रत्येक मशीनला बेल्ट आहे सर.
बर बेल्ट. बरं, याच्यामध्ये प्रत्येकाची मोटर जी आहे एच पी, ती मोटर कितीच वापरलेली आपण?
अठ्ठावीसशे आर पी एमची मोटर त्याला, अठ्ठावीसशे आर पी एम, तीन एच पीची मोटर.
अठ्ठावीसशे आर पी एम. आणि एच पीच्या बाबतीमध्ये जर तीन एच पी म्हणजे एक टनाची एका तासाला काढते, तिला पण तीनचीच मोटर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं, त्याच्यानंतर दुसरी मशीन आपण बघू. तर त्यानंतर दुसरी मशीन दाखवायची म्हणलं तर कोणची दाखवतात?
ही
बर, ही मीडियममध्ये नाही का?
ही एक ही मीडियममध्ये,
बर, ही मीडियममध्ये म्हटल्यानंतर हिला सुद्धा बेल्ट आहे, सगळ्या गोष्टी आहे, बरोबर.
हिला पण बेल्ट आहे. हो
बरं, याला लहान मोठं करायला तुम्ही म्हणले हे दांडा काम येतो, तुम्ही जवळ आले तर लक्षात येईल.
बरोबर.
हा जो दांडा आहे, हा गिअर, हा गिअर काय काम करतो?
हा गिअर आहे, चारा छोटा मोठा करतो. हा सपोज आपण ऊस टाकला, ऊसाची कांडी छोटी करायची मोठी करायची, हा गिअर करतो काम.
बर बर, त्याच्यानंतर याच्यामध्ये जे कटर आहेत, हे कटर किती आहे?
बरोबर. चार कटर आहेत, बघू शकता आपण,
बर, म्हणजे प्रत्येकाला चारच कटर आहे.
प्रत्येकाला चार कटर आहेत.
बरं, आता ही जी मशीन आहे, ही मशीन ह्या ब्लेड नाही का?
ह्या ब्लेड
बर, तुम्ही जवळ आले तर लक्षात येईल, ह्या ज्या ब्लेड आहेत ह्या चार आहे.
चार ब्लेड, ब्लेडला दोन्ही कोण दोन्ही कोण पण धार आहे, म्हणजे एक कोण जर खराब झाल्या तर पलटून टाकू शकतो आपण.
आणि बर बर, हे जे धातू आहे, हा धातू कुठला?
Carbon steel खराब व्हायचा त्रास नाही,
म्हणजे खराब व्हायचा त्रास. बरं, जेवढं चाल चाललं तर तेवढं ते धार लागत चालतं.
तेवढं त्याचं हे होणार, धार लागत चालते.
बर, आणि एखाद्या वेळेस जर समजा धार बोतड झाली तर मग त्याला लावता पण येतं.
लावता पण येतं आणि पलटून पण टाकता येतं.
बर, तर याच्यामध्ये जर आपण बघत असाल तर पहिलं चाका असायचे आणि आता एकाच जागेवरती एवढ्या ब्लेड आहे. अठ्ठावीसशे आर पी एम जो तुम्ही म्हणाला, त्या अठ्ठावीसशे आर पी एमचा फायदा काय काय होतो शेतकऱ्यांना?
बरं. तर पहिले कशी स्पीड नसायची, पहिले अशा अठ्ठावीसशेच्या आधी होते चौदाशे चाळीस आर पी एम होता, चौदाशे चाळीसचा ह्याला म्हणजे स्पीड घेत नव्हती, तर अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एम ह्यासाठी दिलेला हाय स्पीड आहे, फास्ट काम होतं.
बर बर बर, फास्ट काम होतं. बर बरं, आता हे जे हे जे आहे, हे माल खाली पडायचं आहे म्हणजे कटरी झाल्यानंतर कडबाकुट्टी, तर हे लांब कितीपर्यंत जात?
बरोबर बरोबर बरोबर. पंधरा फुटापर्यंत.
पंधरा फूट.
हो हो
म्हणजे जेणेकरून समजा जर एका जागेवर गंज होत नाही, जागेवर घडी घडी बदलायचं काम नाही.
बरोबर बरोबर.
बरं, यातून जो माल आपण काढू तर ओला आणि सुका दोन्ही काढता येईल, ऊस पण काढता येईल.
दोन्ही पण काढता येतो, ऊस पण काय पण टाकत असतो
बरं बरं, याचा जे समजा आता मुरघाससाठी आपण जे करतोय तर मुरघाससाठी याचा वापर हा होतो.
केलं जातं,
तर याचा हा जो कटर आहे, हा कटर ज्यावेळेस कट करतो त्यावेळेस पाणी निघतं का बरोबर शार्प कट होतं?
बरोबर शार्प कट होतो,
म्हणजे जो चिखल होतो प्रकार, समजा पाणी निघतं आणि तसं काही होत नाही.
तसं काय होत नाही.
बरं बरं, याच्यामध्ये आता आणखी ही आता मीडियम मशीन तुम्ही दाखवली.
ही मीडियम आहे,
बरं, हायेस्ट मोठी मशीन कुठे आहे आपल्याकडं?
ही मशीन आता ही किती काढते?
ही चालणारी ही दीड टन काढते एका तासामध्ये चारा.
एका तासामध्ये दीड टन.
हां, दीड टन.
बर, दीड टन. आणि याला सुद्धा चारच.
याला पण चारच बघू शकता.
बर, तर ही सुद्धा बेल्टूनच काम करणार.
हा, याला पण गिअर आहे. बरोबर.
बर बरं, याला आता याला मोटर दिसते मला आणि याला दिसतं इंजन, बरोबर?
फक्त चारा ठेवायचा, ऑटोमॅटिकमध्ये होऊन जाणार. बरोबर बरोबर. हां, बरोबर.
तर मोटर तीन एच पीची आहे आणि इंजन बर.
इंजन पण तीन एच पीचेच.
मग जर समजा एखाद्या वेळेस इंजनचा फायदा जो आहे, समजा लाईन जर नसेल तर मग इंजनचा फायदा त्या शेतकऱ्यांना होऊ शकतो.
हो, ज्या शेतकऱ्याकडे लाईनचा प्रॉब्लेम आहे तो इंजन नेऊ शकतो.
बर, पेट्रोल आणि डिझेल दोन्हीमध्ये मिळतं का फक्त पेट्रोल?
हां, दोन्ही पण, पेट्रोल पण आणि डिझेल पण, दोन्ही पण इंजन अवेलेबल आहेत.
दोन्ही मॉडेलमध्ये मिळतात.
हो हो हो.
बरं, म्हणजे कार्यक्षमता कमी होणार नाही,
नाही, उलट जास्त होणार इंजनची.
इंजनची अजून जास्त होईल, त्याच्यामध्ये कुठलंही हे काढता येईल.
हो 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 हो.
बरं बरं, आता याचा जो पार्ट आहे सगळ्यात मोठं काय असतं की याचे गिअर असतील, त्याच्यानंतर हे सगळं काही प्रकार आहे आतला, तर यात काही खराब झालं तर शेतकऱ्याला अडचणीला बऱ्यापैकी.
बरोबर बरोबर. पूर्ण स्पेअर आपल्याकडे अवेलेबल आहे सर याचे.
बरं, तुमच्याकडं स्पेअर सगळे मिळतात आणि स्पेअर तुम्ही कुठं कुठं पाठवता आणि मशीन कुठं कुठं पाठवता?
पूर्ण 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 ऑल महाराष्ट्रात सध्या मशीन आहेत आपल्या.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही इथून.
पूर्ण महाराष्ट्रात घरपोच आपण पोहोच करायची सुविधा आहे आपल्याकडे.
बरं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जो पैसा म्हणजे ट्रान्सपोर्टचा खर्च हा कोणाला लागेल?
तालुक्या ठिकाणी जे तालुका आहे त्या तालुक्या ठिकाणी आपण पोहोच पाठवायची व्यवस्था आपल्याकडे आणि आपल्याकडेच खर्च.
बरं, तालुक्याच्या. बरं बरं बरं.
हो.
तर आता ही तुमची किती दुसऱ्या ना का सगळ्यात मोठी मशीन हीच झाली दोन नंबरची.
ही दोन नंबरची आहे.
बरं, आता तिसऱ्या नंबरची मशीन तुम्ही जर दाखवायची म्हणलं तर
हां, ती तीन, ही तीन नंबरची आहे, ही चार नंबरची.
नाही नाही, सगळ्यात मोठी मशीन कुठली ही, म्हणजे हिची क्षमता किती मग काढायची?
हा, सगळ्यात मोठी ही. ही दीड टन आहे आणि दुसरी जी आहे का ती तुम्हाला सांगितलं ती ती तीन तीन टनची.
बर, तीन टन, म्हणजे एका वेळेस तीन टन सुद्धा काढतायत.
हां, एका वेळेस तीन टन काढते.
म्हणजे ज्या शेतकऱ्यांना कमी जनावर असतील पाच सात दहा पर्यंत त्यांनी छोटी घेतली तरी चालते.
बरोबर बरोबर.
तर आता या तीन एच पीचं जर किंमत सांगायची ठरली तर मग महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाठवताय तर कशा प्रकारे शेतकऱ्यांना त्याची किंमत पडते?
सर, आता हे सांगायचं म्हणलं तर हे सर्वात जास्त चालणारं मॉडेल आपल्याकडे हे आहे.
बर, याची कॅपॅसिटी किती दाखवते?
हां, याची कॅपॅसिटी दीड टनापर्यंत एका तासामध्ये.
बर बर बर,
हां, तर हे सांगायचं झालं मॉडेल, ह्याची किंमत सर सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार रुपये.
हो हो.
बर बरं, याच्यामध्ये परत शेतकऱ्यांचं का समजा जर काय असेल दूरचे लांबचे शेतकरी असतील किंवा मग असं काय वेगळं काही तुमचं डिस्काउंट वगैरे?
तर सव् हा, जेणेकरून शेतकरी आता काही काही ग्रुप येतात, दहा दहा वीस वीस शेतकरी येतात, तर त्यांच्यासाठी डायरेक्ट आपण मग विथ डिलिव्हरी देत होतो, डायरेक्ट घर पोहोच, घरी पण पाठवतो ह्या रेटमध्ये.
बर बर बर, मग किमतीच्या बाबतीत काही कमी जास्त होईल?
हां हा, होईल सर, नक्कीच होईल.
बर बरं, याच्यामध्ये आता शेतकऱ्यांनी ही जी मशीन आहे ही मशीन कॅशनी शेतकऱ्याला घ्यायची आहे, बरोबर?
बरोबर सर, बरोबर.
म्हणजे वीस पंचवीस हजार रुपयाच्या दरम्यानची जी मशीन आहे, आता लहानी मशीनची किंमत तुम्ही सांगितली नाही, ती कितीला बसते?
ती लहान मशीन वीस हजार रुपये सर.
बरं, लहानी मशीन ही जी आहे
दाखवा लहान मशीन.
ही वीस हजाराला बसते, बरोबर आहे?
हो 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 सर.
तर आता अनुदानामध्ये ही मशीन बसते का?
बरोबर सर. बस ते तिन्ही पण मॉडेल आपल्या अनुदानामध्ये पात्र आहेत सर.
बसते, अनुदानामध्ये पात्र आहे. तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना किती अनुदान मिळतं त्यामध्ये?
अनुदानामध्ये पात्र आहे. अठरा ते वीस हजार रुपयाच्या आसपास अनुदान मिळतं सर.
अठरा ते वीस हजार रुपये, म्हणजे जेणेकरून समजा जो लागणारा पैसा हा शेत शासन देत आहे, बरोबर आहे.
हो, शासन देत आहे.
मोठी मशीन घ्यायची म्हणलं तर तुम्हाला एक पाच एक हजार रुपये शिल्लक जाऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्यांना पाच हजारात सुद्धा मशीन मिळू शकते, पण महाडीबीटीमध्ये तुमचं नाव असेल तर, बरोबर.
बरोबर.
त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर पोर्टलवर जाऊन नोंदणी करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला कमी किमतीमध्ये म्हणजे पाच हजार खर्च येऊन सुद्धा तुम्हाला ही मशीन तुम्हाला भेटू शकते.
बरोबर. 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 समजा दुसरा अजून ह्याने जर आज मशीन नेली शेतकऱ्यांनी, त्यांनी पो सगळं आपण ऑनलाईन त्यांचं फॉर्म वगैरे पूर्ण विनामूल्य भरून देतो.
हो, तुम्ही फॉर्म सुद्धा भरता,
फॉर्म फॉर्म पण भरतो आणि जेव्हा त्यांचं नाव येईल एक वर्षामध्ये कधी पण नाव येऊन द्या, म्हणजे ते ह्याच्या योजनेमध्ये.
बर. म्हणजे हे मार्च ते हे मार्च म्हणजे आर्थिक वर्ष, त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना बिल देऊ शकता.
हां, हे मार्च ते मार्च, हां, आर्थिक वर्ष त्याच्यामध्ये देऊ शकतो आपण त्यांना.
हा एक चांगली गोष्ट आहे की आज जर समजा तुम्ही खरेदी केली ना, आता जर तुम्ही महाडीबीटीमध्ये टाकलेलं नाही, पण जर तुम्ही नंतर जर महाडीबीटीमध्ये टाकलं तर नक्कीच त्याचा सुद्धा फायदा
हां, त्याचा पण फायदा शेतकऱ्याला होऊ शकतो.
ते. आणि तसं जर गृहीत धरलं तर अठरा वीस हजार रुपये तुम्हाला मिळाले, एक थोड्या किमतीमध्ये तुम्हाला तुम्हाला मशीन गरजेची आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मशीन शेतकऱ्यांना गरजेची का आहे तर त्याचा व्हिडिओ आपण अगोदर टाकलेला आहे. तुम्ही जर चारा टाकत असाल तर तुमचं जवळजवळ तीस टक्के चाळीस टक्के जनावर हे पा चारा वायाला घालणार आहे, आणि कडबाकुटीमधून काढल्यानंतर तो तेवढा चारा हा शेत जो काही जनावर हे शंभर टक्के खातात आणि आपल्याला जो खर्च आहे हा सगळ्या एकंदरीत जनावरांमध्ये आपल्याला परवडतो. मुरघास करायचा असेल तरी तुम्हाला कडबाकुटीशिवाय पर्याय नाही आहे. तर भाऊ तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच परत एकदा सांगा.
आपलं Pragati agro mall, Jalna road, Beed. तुमचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट पंचेचाळीस पंचवीस पंचावन्न.
तर आपण यांना फोन करून अधिकची जी आमच्या चर्चेच्या याच्यामध्ये राहिलेली जी माहिती आहे तुम्ही अजून घेऊ शकता. यांच्याकडं मी जस जसं म्हणलो की जवळजवळ एक दोन तीन म्हणजे तीन पिढ्याच्या मशीन यांच्याकडे आहेत. दुसरी गोष्ट, सगळ्यात जास्त त्यांची चालणारी आधुनिक जी मशीन म्हणतो आपण ही ती त्यांच्याकडे आहे, जी की जवळजवळ तीन टनापर्यंत सुद्धा अर्धा टन पासून ते तीन टनापर्यंत तासाला जे काही काढणारा चारा आहे हा त्यांच्या या मशीनमधून तुम्ही काढू शकता. तर नक्कीच तुम्हाला जर आवश्यकता असेल, तुमच्याकडे शेळ्या, जनावरं, गाई, म्हशी काही जर असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. फार चांगली माहिती तुम्ही दिली त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने हो धन्यवाद, आभारी. राम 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 राम.
राम राम.